छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडावरून खाली उतरले आणि शामियानाच्या समोर आले आणि म्हणजे दोघांनीही सशस्त्र भेट घ्यावी हे करारानुसार ठरलं होतं. त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज एक तलवार आणि डाव्या हातात पट्टा चढवून शामियानात घुसले आणि शामियानात गेल्यानंतर खानाच्या हातात पण एक उघडी तलवार होती. तर ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना खानाने बघितलं, त्यावेळी खानाने त्याच्या हातातली जी उघडी तलवार होती ती उघडी तलवार त्याचा जो वकील होता कृष्णाजी भास्कर, त्या कृष्णाजी भास्करच्या हातात दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी पण त्यांच्या हातातली तलवार आणि त्यांच्या हातातला पट्टा या दोन्ही गोष्टी त्यांचे जे वकील होते त्या पंताजी काकांच्या हातात दिली. त्यानंतर दोन्हीही वकिलांनी खानाची आणि महाराजांची एकमेकांना ओळख करून दिली. शामियानात जो चौथरा, एक्स्ट्रा चौथरा बनवलेला, त्या चौथऱ्यावर खान त्यावेळी उभा होता आणि दोन्ही हात पसरून खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना मिठी मारण्यासाठी पुढे बोलवलं. छत्रपती शिवाजी महाराज अगदी सावधपणे खानाच्या जवळ गेले, चौथऱ्यावर चढले, खानाला मिठी मारली आणि काही क्षणातच अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना त्याच्या डाव्या बगलेमध्ये घट्ट पकडून ठेवलं आणि त्याच्या उजव्या हातांनी जी पाठीतून कट्यार काढून ती कट्यार शिवाजी महाराजांच्या डाव्या कुशीत खुपसली. कट्यारीचा वार ज्यावेळेस अफजल खानानं केला, त्यानंतर महाराजांचा अंगरखा फाटला आणि चिलखताचा खरखर असा आवाज आला. त्यामुळे खानाचा जो वार होता तो वाया गेला. बरोबर त्याच वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या डाव्या हातात जे वाघनख होते ती वाघनख खानाच्या उजव्या बाजूच्या पोटात खुपसली आणि ती खेचत आणली. जशी ती वाघनख खेचत आणली तशी खानाच्या पोटात रक्त व्हायला सुरू झालं, तशी खानाची मिठी पण सैल झाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या डाव्या अस्तनीमध्ये जो बिचवा लपवला होता तो बिचवा उजव्या हातानं काढला आणि खानाच्या डाव्या बाजूच्या पोटामध्येच तो बिचवा खुपसला. महाराजांनी तो उजव्या बाजूकडे खेचत आणला आणि जसा तो बिचवा महाराजांनी खेचत आणला तसा खानाचा कोतळाच बाहेर आला. तसा खानाचा कोतळा बाहेर आला तसा खान मोठमोठ्याने ओरडत बाहेर आलेला कोतळा होता तो असा हातात घेत खान शामियानाच्या बाहेर जात होता. त्यावेळी कृष्णाजी भास्कर जो हा वकील होता खानाचा, त्या कृष्णाजी भास्करकडे जी तलवार होती ती नंगी तलवार घेऊन कृष्णाजी भास्कर महाराजांवर चालून येत होता. महाराजांनी त्यावेळी तात्काळ चौथऱ्यावरून पंताजी काकांकडे उडी घेतली, आपल्या हातातले वाघनख आणि बिचवा दोन्ही बाजूला केले आणि पंताजी काकांच्या हातातली तलवार एका हातात घेतली आणि पट्टा दुसऱ्या हातात चढवला आणि पट्टा चढवून त्या पट्ट्याने त्या कृष्णाजी भास्करच्या डोक्यावर वार केला. जसा कृष्णाजी भास्करच्या डोक्यावर महाराजांनी वार केला त्या कृष्णाजी भास्करच्या डोक्याचे दोन तुकडे झाले. जसा खान बाहेर पडला, सय्यद बंडा शामियानात धावतच आला महाराजांवर वार करायला. त्याच वेळी महाराजांचा जो अंगरक्षक होते जीवा महाले, जीवा महाले पण शामियानामध्ये घुसले आणि जीवा महालेंनी सय्यद बंड्यावर वार केला पट्ट्याने. त्या पट्ट्याच्या वाराने त्या सय्यद बंडाचा हात खांद्यापासून उखडून निघाला. यानंतर पण खान पालखीत बसून निघण्याच्या तयारीत होता, पण त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा अंगरक्षक संभाजी कावजी कोंढाळकर त्यांनी ती पालखी खानाची थांबवली, त्या पालखीच्या भुयांचे पाय तोडले, खानाचं मुंडकं छाटलं आणि खानाचा अंत झाला.
तुझ्या समोरी बोकड कापू 32 दाताचा, ढाली आणि तलवारीचा संबळ.